नमस्कार. जवळपास सहा दशकाहून अधिक काळ चित्रपटसृष्टी गाजवणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री सुकुमारी यांचे दुःखद निधन झाले आहे. चौऱ्याहत्तर वर्षाच्या सुकुमारी गेल्या महिन्यात चेन्नई येथे एका कार्यक्रमात पारंपरिक दिवा लावत असताना भाजल्या गेल्या. मात्र उपचारादरम्यान हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे मृत्यू झाले आहे. त्यांनी दोन हजार पाचशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले होते. त्यांना दोन हजार अकरामध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कारासह अनेक पुरस्कार मिळाले आहेत. त्यांनी चार राज्य चित्रपट पुरस्कार देखील जिंकले होते. सुकुमारी यांनी मल्याळम, तामिळ, कन्नड, तेलुगू आणि हिंदी चित्रपटांमध्ये काम केले आहे. त्यांच्या मृत्यूची बातमी समोर येताच त्यांच्या असंख्य चाहत्यांना मोठा दुःख झाला आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.